सध्या पालखी, माऊलींची पालखी माऊलींची पालखी वेळापूरच्या दिशेने जात आहे आणि माऊलींची पालखी पुढे गेलेली आहे आणि जे काय वा वारकरी किंवा जे काय माऊली राहिले ते चाललेले आहे. तशाच पद्धतीनं माऊलींच्या वारीमध्ये व्यवसाय करणारे माऊलींच्या पालखी यायच्या अगोदर ते रस्त्यावरती येऊन बसतात आणि स्वतःचा सेटअप किंवा स्वतःचे काय भांडवल आहे ते रस्त्या साईडला लावतात वगैरे आणि पालखी पुढे गेलेले आहे. आता सध्या हे आम्ही जात असताना हे दिसले आम्हाला. आता हे पुढं चाललेले आहे, त्यांचे काय काय दुकान वगैरे आहे छोटंसं, ते दुकान त्यांनी स्टॉल लावतात वगैरे. तर त्यांच्याशी आपण विचारू की कशा पद्धतीनं हा स्टॉल लावतात वगैरे, कुठून आलात वगैरे. दादा नमस्कार, कुठले?
आम्ही अकलूजचे.
अकलूज. बरं, आता कुठे चालला तुम्ही?
आता मोहर चालले, मोहर चालले आता मोहच्या गावाला.
हां, बरं, आता हे काय काय विकताय तुम्ही?
आपले हे बॅटरी असते, ते टॉर्च असते, बॅटरी.
कसली बॅटरी? हां, होय.
हां, असं ना, फक्त बॅटरीच असते आपल्याकडे.
अजून काय काय विकताय असं? बरं, आता काय गाडा वगैरे पाठीमागं आहे.
हां, ते बॅटरी वगैरे हातून विकायची असते.
बरं, आणि बाकी काय म्हणजे बाकी काय छोट्या मोठ्या गोष्टी विकतात काय, म्हणजे तेलपुडी वगैरे असं काय?
हां. हां, तेल वगैरे, शॅम्पू वगैरे, साबण वगैरे असते.
बरं, म्हणजे जे वारकरी थांबतात आंघोळीसाठी वगैरे.
हां. हां, जी लाग जी लागणारी वस्तू आहे ती फक्त विकत असतो आम्ही.
हां, होय. मग ह्यातून काय फायदा होतोय काय तुम्हाला?
हां. फायदा म्हणजे आपलं कसं वारी बी होती ना, आपलं थोडंफार इन्कम बी होतो.
म्हणजे विठुरायांची वारी पण पोचते तिथपर्यंत आणि थोडंफार इन्कम होतो. म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांची एक योजना आहे कमवा आणि शिका, तशाच पद्धतीनं तुम्ही म्हणजे वारी पण पोचते आणि पैसे पण भेटतात.
पैसे बी भेटते आणि वारी बी पोचते, दोन्ही बी होते.
बर, आता किती किती दिवस झालं तुम्ही वारीमध्ये?
आता आम्ही तरी दहा पंधरा दिवस झाला.
दहा पंधरा. कुठनं कुठनं सुरुवात केली तुम्ही?
आळंदीपासून आलो आहे आम्ही.
आळंदीपासून. म्हणजे आता तुम्ही किती रुपयाचा असा माल घेतला होता?
आम्ही पहिल्यांदा वीस पंचवीस हजाराचा माल घेतला होता.
मग पंचवीस हजाराचा माल घेऊन आता किती विक्री झाली त्याची?
विक्री झाली, आता होत आली विक्री, पंढरपूरपर्यंत जास्त संपतोय माल.
मग त्याच्यामध्ये नफा किती होतो, म्हणजे पैसे किती मिळतात? वीस हजार रुपये गुंतवले तर त्या पुढे किती तुम्हाला राहतात?
लय झालं सहा सात हजार राहतात, लय राहत नाही.
सहा सात हजार रुपये.
हां, आपलं खर्च पाणी भागून हजेरी निघते आपली.
म्हणजे बर, खर्च वगैरे भागून दिवसाची हजेरी निघतात.
हजेरी निघते तेवढी.
किती जण आहे तुम्ही?
आम्ही तसं म्हणायला गेलं तर दहा एक जण आहे.
दहा जण आहे.
हां.
मग आता तुमच्यासोबत किती कुटुंब आहे कसं?
कसं आमचं समधी कुटुंबच आहे आम्ही, पण पेशे पेशल गाडी आहे समध्यांची.
मग सगळ्यांच्या अशाच गाड्या आहेत वगैरे.
हां, गाडी जी आहे ती त्या त्या धंद्याला जातो.
बरं, मग आता काय त्रास वगैरे वाडीमध्ये होतोय का कधी तुम्हाला?
नाही नाही, तसं काय त्रास वगैरे काय नाही.
आता ट्रॉफिक वगैरे, आता तू इथून तुम्ही पुढे जाणार माल पालखी तिथं थांबणार आहे, तिथं तुम्ही स्टॉल टाकणार तुमचा.
हां, तिथं काय ट्रॉफिक वगैरे काय अजिबात होत नाही, कारण आता समजा बायपास झाली, पालखी डायरेक्ट गावात गेली, आम्ही बायपासने निघून जात असतो.
बर बर. मग तुम्ही आता पालखीच्या शेजारी तुमचं असतं का जिथं माणसं थांबलेली आहे तिथं आंघोळ वगैरे करतात पालखी असं काय?
नाही नाही, आता कसं पालखी आता येळापूरमध्ये थांबली ना, आम्ही बंदेशा गावामध्ये जाणार, थांबणार, पालखी उद्या मोहरे येणार.
हां, म्हणजे म्हणजे काय आहे की तर पालखी समजा आता वेळापूरमध्ये आहे तर हे बंडी गावामध्ये थांबतात आणि मग पालखीच्या पुढं जे दिंड्या येतात किंवा पालखीच्या पुढं जे लोक येतात त्यांच्या राहण्याचे वगैरे असतात, ती लोक शॅम्पू वगैरे घेतात किंवा त्यांना जे काय लागणाऱ्या गोष्टी आहेत छोट्या मोठ्या ते ह्यांनी विकतात. आणि